जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्यातील पुसेसावळी जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटातून रिया सुभाष पिसाळ, भाजपकडून तेजस्विनी विक्रमशील कदम या मैदानात असून गेल्या बारा वर्षापासून राष्ट्रवादीचे फायरब्रँड नेते जयंत पाटील यांचे निकटवर्तीय असलेले उदय गुरव यांच्या सौभाग्यवती सरिता गुरव अपक्ष लढत देत आहेत. त्यांच्याकडे राष्ट्रवादीचे युवक जिल्हा उपाध्यक्ष पद असूनही त्यांना डावलल्याचे दिसून येत आहे. त्यांनी विकासासाठी अपक्ष उमेदवारी दाखल केली असून विकास करण्यासाठी सातत्य व इच्छाशक्तीची आवश्यकता असल्याचे सांगितले.
अ, राज्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं धुमशान सुरू झालेलं आहे आणि राज्याच्या राजकारणात महत्त्वाच्या समजल्या जाणारा सातारा जिल्हा परिषदेतून पुसेसावळी गटात अ, मोठी रस्सीखेच सुरू अ, झालेली पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टीकडून तेजस्विनी अ, विक्रमशील कदम रिंगणात आहेत. राष्ट्रवादीकडून अजित पवार गटाच्या रिया पिसाळे मैदानात आहेत आणि गेल्या बारा वर्षापासून अ, राष्ट्रवादीचे नेते जयंतराव पाटील यांच्याशी एकनिष्ठ असणाऱ्या अ, उदय गुरव यांना या निवडणुकीतून डावलल्याचं एकंदरीत चर्चा सुरू होती. त्यांनी त्यांच्या पत्नीला अ, सरिता उदय उदय गुरव यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं आहे आणि अपक्ष निवडणूक लढणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विकास कामं करण्यासाठी कोणत्याही पक्षाची गरज नसते. जर आपल्याकडं अ, विकास करण्याची जर अ, क्षमता किंवा इच्छा असेल तर कोणत्याही पक्षाची आपल्याला गरज नसल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया तर जिल्हा परिषदेला त्यांनी निवडणुकीच्या मैदानात आल्यानंतर त्यांचं विजन. तर जिल्हा परिषदेसाठी तुम्ही अपक्ष म्हणून अ, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय भावना आहेत आणि कोणत्या अ, मुद्द्यावर तुम्ही आता प्रथमच न- मतदारांपर्यंत जाणार आहात?
मी आता जिल्हा परिषद निवडणूक लढते आहे. हा आनंद आहेच, कारण की जनतेपर्यंत पोहोचण्याची मला संधी भेटते, त्यांना त्यांच्या समस्या जाणून घेण्याची संधी भेटते आणि त्याचबरोबर दुःखही आहे, कारण की आजवर इतक्या निवडणुका झाल्या पण जिल्हा परिषदेचा म्हणावा असा विकास झालेला नाही आहे.
त्याचबरोबर मुद्दा मुद्द्याचा म्हणाल तर एक मुद्दा नाही आहे, अनेक मुद्दे आहेत. असे किती मुद्दे सांगायचे? विकास कामच झालेले नाही आहेत तर मुद्दे एक नाही आहेत ना.
तर भविष्यात जनतेनं तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य पदाची संधी दिली तर कोणकोणते विकास कामावर जोर राहणार किंवा कोणकोणते विकास कामं आपण करणार आहात?
जिल्हा परिषदेतून अनेक योजना येतात, या योजनांच्यासाठी निधीही उपलब्ध होतो, तर तो प्रत्येक योजना आणि निधी प्रत्येक गावापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर काही महिलांच्या समस्या असतील किंवा त्यांचे बचत गट असतील, त्यांचे लघु उद्योग असतील, महिलां तरुणांचे रोजगार असतील, रस्ते असतील इत्यादी त्यातून कामे करण्याची माझा मानस आहे.
तर प्रस्थापितांविरोधात अपक्षांचा उदय झालाय असे म्हटलं जातंय आणि एकंदरीत या गटात अपक्षांचाच उदय झालाय आणि तुमच्यासोबत तुमचे पती उदय करण्यासाठी सोबत आहेत, तर त्यांच्या एकंदरीत बारा वर्षाच्या राजकीय कारकिर्दीचा फायदा कशा पद्धतीने होईल तुम्हाला?
नक्कीच फायदा होईल, कारण की ते पहिल्यापासूनच राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आलेले आहेत. त्यांना मंत्रालयापासून जिल्हा परिषदेपर्यंत आणि जिल्हा परिषदेपासून ग्रामपंचायतीपर्यंत अनेक योजनांचा त्यांचा अभ्यास आहे. त्यामुळे त्यामध्ये विकास कामं करताना त्याचा फायदा मला नक्कीच होईल.
तर तुम्ही असाल किंवा तुमचे पती गेल्या बारा वर्षापासून राष्ट्रवादीसोबत एकनिष्ठ राहिले, नेत्यांसोबत एकनिष्ठ राहिले आणि तरी तुम्हाला डावलले आणि येत्या काळात तुम्हाला जर अपक्षाने संधी दिली मतदारांनी अपक्ष म्हणून तर कोणकोणती विकास कामं तुम्ही करणार आहात?
आधीपासूनच आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यासोबत काम करत आलेलो आहोत आणि पक्षाने डावलण्याचा वगैरे असा काही विषय नाही. आम्ही आधीपासूनच अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलेला होता आणि हा निर्णय योग्यच आहे असं आम्हाला वाटतं.
मतदारांनी तुम्हाला संधी दिली तर येत्या काळात काय काय विकास कामं करणार?
मतदारांनी संधी दिली तर रखडलेली विकास कामं पूर्ण करू आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पुसेसावळी जिल्हा परिषद गट हा एकमेव विकस विकसित असा जिल्हा असेल, जिल्हा परिषद गट असेल.
जिल्हा परिषद गट सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक आणि एकंदरीत राज्यात सर्वच निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि जिल्ह्याच्या राजकारणात महत्वाच्या असणाऱ्या पुसेसावळी गटातून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय. देशात राज्यात सर्व राजकीय नेते सत्ताधारी पक्षात प्रवेश करताना दिसले, परंतु आपण राष्ट्रवादी तुतारी सोबत राहिला तरी तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न पक्षाकडून वारंवार केला जातोय, काय सांगाल नक्की?
नाही, काय आहे, मुळात आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेला जनतेतून जो उठाव झाला होता घराणेशाहीच्या विरोधात, त्याच्या अनुषंगानं आपण अपक्ष लढण्याचा निर्णय हा आपला आधीच झाला होता. काही कार्यकर्त्यांची मिटिंग घेतल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह बघता आपण अपक्ष लढायचं या घराणेशाहीच्या विरोधात हे ठरल्यामुळं कोणत्या पक्षाला आपण उमेदवारीसाठी मागणी केली नव्हती. त्यामुळं राष्ट्रवादी पक्ष असेल, शरद पवार गट किंवा अन्य पक्ष असतील, या कुठल्याही पक्षाकडे आपण उमेदवारीसाठी मागणी न केल्यामुळे अपक्ष लढण्याचा निर्णय झाल्यामुळे जायचा प्रश्नच झाला नाही.
आता या गटात आपण पाहतोय की उमेदवारीसाठी पॅकेज दोन उमेदवार घेतले अशी चर्चा बऱ्यापैकी जाणकारांकडून आपल्याला ऐकायला मिळते, काय सांगाल?
नक्कीच काही ठराविक पक्षाच्या उमेदवारी देताना म्हणजे मुलाखती घेतल्या जातात, तर त्या मुलाखती ह्या नाममात्र फक्त कारण असते. मुलाखतीमध्ये त्याने काय कामं केली, ते काय कामं करणार, याच्या पलीकडे तो किती खर्च करणार ह्यासाठी मुलाखती घेतल्या जातात प्रत्येक पक्षाच्या. त्यामुळे कार्यकर्ता काय करेल, किती विकास कामं करेल किंवा तो किती शिकलेला आहे, तो जिल्हा परिषद गटासाठी काय ध्येय धोरणं राबवणार आहे, हे कुठल्याही पक्षाला बघायची गरज नाही. बघायची गरज यासाठी नाही की तो किती खर्च करणार, हे बघूनच सर्व उमेदवार जाहीर केलेले आहेत.
आता राष्ट्रवादी अजित पवार गट असेल किंवा शरद पवार पक्ष आहे आणि इतर पक्षांच्या मुलाखतीत कार्यकर्त्यांना निष्ठेऐवजी आर्थिक ताकद आणि खर्च करण्याची तयारी अशा उमेदवारांवर भर दिला असं वाटतंय तुम्हाला?
हो, नक्कीच.
काही उदाहरणं आहेत का अशी?
नाही, असं सांगता येणार नाही, परंतु उमेदवारी देताना तसा प्रत्येक उमेदवार किती खर्च करतोय, तो तळागाळामध्ये पोहोचलाय का नाही हे बघण्यापेक्षा त्याच्याकडे आर्थिक पाठबळ किती आहे हे बघूनच सर्व उमेदवार जाहीर केलेले आहेत.
तुमच्या पत्नीला तुम्ही जिल्हा परिषदेसाठी मैदानात उतरवले ना, अपक्ष उमेदवारीच्या माध्यमातून तुम्ही मैदानात आहे, तर नव्या चेहऱ्याला जनता स्वीकारायला नक्की काय वाटतंय?
हे बघा, पुसेसावळी जिल्हा परिषद गटामध्ये आजपर्यंत तीस पस्तीस वर्ष झाली जो विकास व्हायला पाहिजे होता हा फक्त नावापुरता विकास झालेला आहे आणि कोणतंही काम पुसेसावळी गटामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून झालेलं नाही. आता निवडणुका जाहीर ज्या वेळेला झाल्या त्याच्या आधी सहा महिने काही पक्षाकडून नारळ फोडले गेले, काही पक्षाकडून बॅनर लावले गेले, परंतु ज्या पक्षामध्ये मागील पंचवार्षिकच्या निवडणुका झाल्यानंतर उमेदवारी होती आणि जिल्हा परिषदला सदस्यपद होतं, त्या साडेचार वर्षामध्ये का विकास झाला नाही?
जर तुम्ही सहा महिन्यामध्ये कोट्यावधीचा निधी आणून तुम्ही जनतेमध्ये दाखवत असाल, बॅनर लावत असाल, तर तुम्ही साडेचार वर्षामध्ये तुम्हाला कुणी थांबवलं होतं का? केंद्रामध्ये सरकार तुमचं होतं, राज्यामध्ये सरकार तुमचं होतं, एवढं असताना तुम्ही साडेचार वर्षामध्ये तुम्ही जो विकास करायला पाहिजे तो का केला नाही? जर करायची होती कामं तर त्यावेळेला का केली नाही ती? आणि आता सहा महिन्यामध्ये सुद्धा कामं जी केली त्या विकास कामाचा फक्त नारळ पडलेला आहे, ते विकास कामं सुद्धा प्रलंबितच आहेत. त्यामुळे पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील जनता या सर्वसामान्य कार्यकर्ता जो गटातील आहे तो कंटाळलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच होणार आहे. मतदाराला कधीही कुठला न्याय मिळालेला नाही. सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला फक्त सतरंजा उचलण्यापुरताच ते वापर केला जातो आणि ह्या सर्व गोष्टी लक्षात घेता मला तुम्हाला मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, शेवटच्या क्षणापर्यंत काही पक्षाचा युनिफॉर्म सुद्धा मिळत होता, परंतु मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा प्रतिसाद एवढा होता की लढायचं ते अपक्ष लढायचं, कोणत्याही पक्षाचे नाव लढायचं नाही, जनता ठरवेल मतदान करायचं ते कोणाला करायचं. त्यामुळे अपक्ष लढण्याचा निर्णय मी घेतलेला आहे.
आम्ही बऱ्याच काळापासून पाहतोय की तुम्ही राष्ट्रवादी सोबत एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी सोबत राहिलाय देखील, पण कुणाकुणाकडून तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला गेला एवढ्या दिवसात?
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी कार्यकर्ता पहिल्यापासून राहिलेलो आहे. बारा वर्ष झालं मी जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. परंतु ज्याप्रमाणे आपण म्हणतो हाताची पाठची बोटं सारखी नसतात, तसं राजकारणामध्ये काही नेते मंडळींची काम करण्याची पद्धत वेगळी असते. आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब हे असं एक नेतृत्व आहे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे आणि शेवटपर्यंत मी त्यांचा कार्यकर्ता राहणार आहे. परंतु सांगली जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये काम करण्याची नेत्यांची पद्धत वेगळी आहे. मी सांगली जिल्ह्यात काम करत असताना साहेबांनी मला भरपूर सहकार्य केलं, परंतु मी ज्या वेळेला सातारा जिल्ह्यामध्ये काम करायला सुरुवात केली त्यावेळेला इथल्या स्थानिक नेत्यांना असेल, काही वरिष्ठ नेत्यांना असेल, मी त्यांचं नाव घेणार नाही, परंतु त्यांना माझं राजकीय सुरुवात करणं किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करणं वेळोवेळी प्रत्येक वेळेपासून मला जाणवत होतं की त्यांना माझं अस्तित्व असेल, माझं राजकारणामध्ये चढउतार भरपूर झाले, परंतु काम करण्याची पद्धत असेल किंवा राजकारणात मी येणंच मुळात त्यांना आवडलं नसेल, त्यामुळे मला वेळोवेळी त्यांच्याकडून डावललं गेलं.
परंतु मी आज अपक्ष अर्ज भरताना त्यांनी डावललं म्हणून मी अपक्ष अर्ज भरतोय असा मुळीच नाहीये. कारण ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी जी परिस्थिती असते ती परिस्थिती लक्षात, लोकांना काय पाहिजे, लोकांचं काय मत आहे हे बघून आपण निर्णय घ्यायचा असतो. आणि ह्या सर्व निर्णयामुळे मी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. कुठल्याही पक्षाचा मी एबी फॉर्म वगैरे मागितलेला नाही. आणि राहिला विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद्र शरदचंद्र पवार पक्षाचा, तर मी त्यांच्याकडे सुद्धा मागणी केलेली नाहीये, कारण जनतेचा उठाव एवढा होता की पक्षातून लढायचं नाही, त्यामुळे मी कोणत्या पक्षाकडे गेलोच नाही अपक्ष लढण्याचा निर्णय झाल्यामुळे.
मग तुमची एवढ्या दिवसापासूनची जी खंत होती ती जयंत पाटील साहेब असतील किंवा प्रदेशाध्यक्ष आणि एकंदरीत पक्षश्रेष्ठींकडे कधी काय बोलून दाखवले तुम्ही?
तसं बोलणं साहेबांच्या बरोबर झालं होतं, साहेबांनी बरेच मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु ज्यावेळेला मी एक छोटा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे मी, सांगलीकडलं राजकारण हे वेगळं असतं, भागातलं राजकारण, जिल्ह्याचं राजकारण, गावातलं राजकारण वेगळं असतं. साहेबांनी सुद्धा बरेच मला मदत केलेली आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना साहेबांचा वरदहस्त माझ्यावरती नेहमीच राहिलेला आहे. परंतु जिथली तिथली परिस्थिती वेगळी असते, त्यामुळे साहेबांनी सुद्धा मला नेहमी सल्ला देताना पक्षाच्या विरोधात कोणत्या भूमिका घेऊ नका असा दिलेला होता आणि तो मी कायम मान पाळत आलेलो आहे. आणि इथून पुढे सुद्धा मी नेहमी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे, त्यामुळे त्यांचा शब्द मी शेवटपर्यंत पाळणार आहे. परंतु जनतेवरती अन्याय होत असेल, जनतेवरती काही गोष्टी विकास काम होत नसतील जनतेतील, तर त्यावेळेला आपल्याला सर्व गोष्टी बाजूला ठेवून जनतेसाठी लढायची तयारी ठेवणं गरजेचं असतं. आणि गटातील समस्या, गटातील अडचणी एवढ्या असंख्य आहेत, आपण इथं राहतोय आणि आपण डोळ्याने बघतोय आणि तो बघत असताना आपण अन्याय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.